नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा 9वा दिवस आणि आजपासून माझा उपवास चालू झाला आहे. कारण मी नवरात्रीमधले ना अडीच दिवसाचा उपवास करते. तर घट हे गावाला बसतात, त्यामुळं आई आमच्या ना 9 दिवस उपवास करतात आणि दसऱ्याच्या दिवशी उपवास सुटतो. तर माझा आजपासून चालू झाला आहे आणि यावर्षी नवरात्र ही ना 11 दिवसांची आली आहे, त्यामुळं आजपासून 9वा दिवस, आज 9वा दिवस आहे आणि आजपासून अडीच दिवसांचा उपवास मी करणार आहे. तर आज मंगळवार आहे आणि तसाही मला मंगळवारचा उपवासच असतो आमच्या देवीचाच, आणि आमच्या गावात देवी आहे, त्यामुळं मग ना दसऱ्याला पण मोठा कार्यक्रम असतो गावाकडं. तर आजपासून माझा उपवास आहे. तर आता मला आज, उद्या आणि दसऱ्याच्या दिवशीपर्यंत उपवास करायचा आहे. उपवासाचंच खायचं आहे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम. तर सकाळचं Varadचा डबा, त्याच्या पप्पाचा डबा, दोघांचा डबा मी बनवून घेतला. त्यानंतर आता मला फराळाचं काहीतरी बनवायचं आहे. सकाळचे कामं पण थोडे झाले, ते कपडे वगैरे धुवून झालेत, आता भांडे धुवायचे राहिलेत फक्त. तर सकाळी सकाळी ना आज चांगलं ऊन पडले आणि हा ऊन पावसाचा खेळ कधी संपतोय माहीत नाही, कारण की सकाळी ऊन पडतोय, परत दुपारी पाऊस येतोय. काल पण असंच झालं, सकाळ सकाळ ऊन पडलं होतं कडक आणि दुपारी मात्र पाऊस आला होता. Varadला मी घेऊन आले तेव्हा खूप पाऊस येत होता. आता पण सकाळपासून ना ऊन पण पडते आणि अशी सावली पण येते. चला तर मग आता मी आज फराळाचं काय बनवते ना ते तुम्हाला दाखवते आणि तुमचा पण किती दिवसांचा उपवास करता तुम्ही ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मी एक वस्तू मागवली आहे, तर ती वस्तू मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की मी एक ना खूप दिवसांपासून मला एक वस्तू घ्यायची होती, ती घेतली आहे, तर ऑनलाईनच घेतली, तर ती आली आहे रात्री, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर हे पहा, आता ना एकदम कडक ऊन पडले, म्हणजे घरामध्ये ऊन आलं, एवढं ऊन पडले. आणि हे बघा 2 मिनिटातच लगेच सावली येणार, असं चालू आहे सकाळपासून. आता मी कपडे तर टाकले ते वाळायला, पाहू आज कसे कडक वाळतात की काय. आज ड्राय पण नाही केले मशीनमध्ये मी कपडे, तसेच टाकलेत, कारण सकाळपासून असं ऊन पडतंय. तर आज काय माहिती पाऊस येतोय का नाही, तर असं ऊन पडतंय. तर माझी भांडे घासायचे बाकी आहेत, तर आता ती भांडे वगैरे मी घासून घेते आणि मग माझ्यासाठी काहीतरी खायला बनवते. तर रात्री मी खाली गेले होते आणि रात्री खाली गेल्याच्या नंतर मी रताळे घेऊन आले. तसे रताळे काही मला जास्त आवडत नाही, पण तरी पण मी घेऊन आले. म्हटलं याचं रताळ्याचं ना काहीतरी वेगळं बनवून पाहावं. आणि खिचडी तर नेहमीच उपवासाला खातेच, तशी जास्त खिचडी मला आवडत नाही, कधीतरीच मी खाते. म्हणून म्हटलं ह्या वेळेस आहे ना रताळे घेऊन यावं. तर थोडेसेच रताळे आणले, तर थोडेसेच करणार आहे. त्यानंतर मी ना ओले शेंगा पण घेऊन आली आहे, तर ह्या शेंगांना मी उकडल किंवा मग भाजल, थोडेसेच आणलेले आहेत, तर ओले आहेत. त्यानंतर मी ना हे पण घेऊन आले चिप्स. मला चिप्स नव्हते आणायचे, म्हटलं तर डाईट चालू आहे, पण आता सध्या 2 दिवस मी डाईटला गॅप देणार आहे आणि त्यानंतर ना उपवास संपले की मग परत डाईट चालू करणार आहे. तर मला बनाना चिप्स खूप आवडतात, त्याच्यामुळे मी असे प्लेनवाले आणि एक असे मसाल्याचे असे 2 बनानाचे पॅकेट आणलेले ते. त्यानंतर फक्त चिप्स आणले ते आणि हे आणले एक चिवड्याचं पॅकेट आणले एवढंच. तर आता 2 दिवस मी एवढंच उपवासाचे चिप्स वगैरे आणि उपवासाचे पदार्थ तर असंच खाणार आहे 2 दिवस. तर आता मला फराळाचं बनवायचं आहे, पण किचनमध्ये सगळी भांडी अजून घासायची राहिली. तर आता पहिल्यांदा ही भांडी घासून घेते, त्यानंतर सगळा किचन ओटा वगैरे पुसते आणि मग त्याच्यावरती फराळाचं बनवते. तर चला मी आता आहे ना सगळ्यात आधी भांडी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग मी माझं फराळाचं बनवते आणि त्या रताळाचं मी काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते.
तर मी ना सगळ्यात आधी भांड्यांमधलं सगळं खरकटं काढून भांडी धुवून अशी साईडला ठेवली. त्यानंतर मग घासायला घेतली. असं केलं ना की भांडी पटपट घासून होतात आणि ना एखादी सवय जर आपल्याला पडली ना तर ती सवय ना तुटतच नाही. तसंच माझ्यासोबत ही एक सवय झाली आणि ना विम जेलशिवाय मला भांडे ना घासल्यासारखेच वाटत नाही. बऱ्याच दिवसांपासून मी ना विम जेलच वापरते आणि साबण वापरत नाही. त्यामुळे जर कधी विम जेल संपलं ना तर खूप प्रॉब्लेम होतो. मला त्या साबणाने भांडे घासल्यासारखंच वाटत नाही. विम जेलने भांडे घासले ना की पटपट पण होतात आणि पटकनी होतात आणि भारी वाटतं. तर माझे इथं सगळे भांडे घासून झालेले होते आणि भांडे एक जाळीभर भांडे झालेले होते, कारण खूप छोटे छोटे भांडे निघतात आणि Varad पण सारखं हे खायला ते खायला भांडे सारख्या प्लेटी भरतच असतो. त्याच्यामुळे ना भांडे रोजची खूप निघतात, सकाळची संध्याकाळची खूप भांडे निघतात. कधीतरीच असं होतं की खूप कमी भांडे असतात घासायला. तर इथं मी किचन वाटा आहे ना जो ना एकदम घासून पुसून घेते, कारण याच्यावरती ना आता फराळाचं बनवायचं आहे. तसं मी सेव पुसून घेतला असता तरी चाललं असतं, पण म्हटलं नको चला आपल्याला उपवास आहेत आता 1-2 दिवस, तर सगळं स्वच्छ करून घासून मगच त्यावरती काहीतरी बनवूया. तर इथं मी ना विम जेलनीच गॅस पण घासून घेतला आणि वरची जी स्टाईल आहे ना ती पण घासून घेते, कारण तिथं ना काही तळलं वगैरे ना का ते उडतं आणि तिथं पण डाग पडतात, मग ते रोजचं मी पुसून घेते.
तर आता सगळं किचन साफ करून घेतलेला मी, गॅस पण एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, घासून घेतलाय आणि आता मी याच्यावरती फराळाचं बनवते माझ्यासाठी काहीतरी.
सगळीकडेच खूप पाऊस झाला, त्यामुळे ना ह्या शेंगा आहेत ना त्यासुद्धा खूप चिखलाने भरलेल्या होत्या, त्याला खूप माती होती. मी 2-3 पाण्याने धुतल्या, त्याच्यानंतरच मग शिजायला टाकल्या. तर शेंगा आता मी उकडणारच आहे, भाजणार नाहीत, कारण भाजलेल्या शेंगा पण छान लागतात पण उकडून पण छान लागतात. आणि म्हटलं उकडूनच घेऊ, भाजायला परत घेऊन येईन शेंगा. तर मी शेंगा इकडं उकडायला टाकल्या. त्यानंतर मी जी रताळे आणली होती ना ती रताळे इथं धुवायला घेतली. तर आता ह्या रताळ्यांची मी ना खीर बनवणार आहे आणि ही खीर मी पहिल्यांदाच बनवणार होते. मी ना व्हिडिओ पाहिला होता रताळ्याच्या खिरीचा, तर मग म्हटलं बनवून पाहावं. आणि मी ना रताळे किसून खीर बनवणार होते, तर रताळे शिजवून घेऊन मग त्याची खीर पण बनवतात, पण मी म्हटलं ना किसून एकदा करून पाहूया आणि नंतर कधीतरी मग आपलं शिजून तशी खीर करून पाहूया. तर मी कधी रताळ्याची खीर खाल्लेली नाही आहे आणि मला रताळे हे जास्त आवडत पण नाही, पण आज मी बनवणार आहे. तर ना माझ्या आजीची आज मला आठवण आली रताळांमुळं, कारण की माझ्या आजीनं नेहमी शेतामध्ये ना रताळ्याचे 2-3 झाडं लावायची आणि घरीच ना उपवासाला रताळे वगैरे निघायची शेतामध्येच, म्हणजे विकत आणायला लागत नव्हते. आणि आज मी एवढेसे रताळे विकत घेतले इथं, त्यामुळे मला आजीची आठवण आली की नेहमी आमच्या शेतामध्ये वेल असायचे रताळ्याचे. तर चला मी तुमच्यासोबत ही रेसिपी पण शेअर करते. तर मी कढईत तूप टाकून घेतलं आणि तुपामध्ये ना तो जो किस होता ना तो टाकून घेतला रताळ्याचा आणि तो ना लगेच काळा पडायला सुरुवात होती किसल्याच्या नंतर, त्यामुळं ना जरा पटकनी टाकून घ्यायचा तेला कढईत. तर तुपामध्ये चांगला भाजल्याच्या नंतर त्यामध्ये दूध टाकलं आणि दूध टाकून इथं शिजायला ठेवलं बारीक गॅसवरती.
तर मंडळी, ही आहे ती नवीन वस्तू जिची मी खूप दिवसांपासून वाट बघत होते, तर ती रात्री फायनली आली आहे. तर आता त्याचं मी ओपन करते आणि ना कशी आली ती पाहते आणि जर आवडली तर ठेवते, नाही आवडली तर रिटर्न करते, पण पाहूया कशी आली आहे ती. तर हेच ते पार्सल आहे आणि हीच ती नवीन वस्तू आहे. तर यामध्ये कोणती नवीन वस्तू आहे चला तुम्हाला दाखवते. तर आता आपण याचं अनबॉक्सिंग करूया. तर खूप जड असं आहे थोडंसं, आवाजावरून तर कळलंच असेल बऱ्याच जणांना की याच्यामध्ये काय आहे. आणि आपण बायका घेऊन घेऊन काय घेणार, घरासाठीच काहीतरी घेणार ना, दुसरं तर काही घेणार नाही घरासाठी किंवा नाही का काही डेकोरेशनचं वगैरे असंच. तर चला याला आपण तर याची पॅकेजिंग खूप छान आलेली आहे. तर ही आहे ती नवीन वस्तू, पण ती खूपच मोठी आली आहे. काही काही वस्तू आहे ना ऑनलाईनच्या फोटोत मोठ्या दिसतात, येताना छोट्या येतात. आता ही छोटी दिसली होती पण मोठी आली. चला तरी पण शेअर करते तुमच्यासोबत काय आलंय ते. तर काय असेल हे, कढई स्टीलची, ती खूप मोठी आली आणि मला जास्त मोठ्या मोठ्या वस्तू आवडत नाही, पण चला तरी पाहूया कशी आली. जर क्वालिटी वगैरे चांगली वाटली तर आपण ठेवून घेऊया. तर फ्लिपकार्टचा जेव्हा सेल चालू होता ना तेव्हाच ही मी मागवली होती. सेलमध्ये मला ही जरा कमी पडली आहे. तर खूपच मोठी कढई आहे. तर अशी आहे ही कढई, मला तर खूप मोठी वाटते, जास्त जड पण नाही आहे, लाईट वेटच आहे. आणि हे त्याच्यावरती असं भांड आहे, याला डिझाईन आहे. तर हे असं आहे.
आणि याच्यासोबत आहे ना अजून काय काय आलं ते सांगते. तर याच्यासोबत ना प्लेट्स आल्यात. तर याच्यासोबत इडली, ढोकळा आणि आपण चाळणी असते ती. तर ह्या दोन प्लेट आहे मोठ्या इडलीवाल्या. तर ह्या अशा दोन प्लेट आहे. अजून एक बॉक्स आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये हे तर जड वाटतंय आणि याच्यामध्ये हे मिनी इडलीचं एक आलंय. तर ह्या खूप छोटे छोटे इडल्या असतात ना, तर लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठी. तर हे मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं Varadच्या टिफिनला अशा छोट्या छोट्या वेगवेगळ्या प्रकारच्या इडल्या देण्यासाठी. तर अशी छोटं मिनी इडलीचं आलंय. आता ह्या बॉक्समध्ये काय पाहू आपण. तर याच्यात आहे ढोकळ्याचं आणि त्याचं भांडं. तर ही आहे प्लेट, याच्यामध्ये आपण वड्या शिजवू शकतो आळूच्या, कोथिंबीरीच्या, आणि यामध्ये आपण हे करू शकतो ढोकळा वगैरे. तर छान आहे तसं, क्वालिटी पण चांगली आहे भांड्यांची. फक्त ही जी कढई आली आहे ना ती थोडीशी लाईट वेट आहे, म्हणजे जड नाही आहे, पण चांगली आहे क्वालिटी. पाहूया आता मी Varadच्या पप्पांना संध्याकाळी दाखवल ते काय म्हणतात ते त्याच्यावरती, पण मला तर आवडलेलं आहे. तर पाहू, मी पहिल्यांदाच एवढं मोठं काहीतरी मागवलंय. तर नेहमी मला ना अशी छोटी छोटीच भांडी आवडतात, जास्त मोठी नाही आवडत. तर ही अशी आली ही भांडी. ही कढई आहे, कढई भरपूर मोठी आहे. याला थोडंसं आहे वजन, पण हे खूपच हलकं आहे. पण तसं इडली शिजायला कितीसा वेळ लागतो ना, तर विचार करते की ठेवून घेते, पण पाहूया आता संध्याकाळी काय डिसिजन होत आहे. तर ही आहे ती नवीन वस्तू जी मला खूप दिवसांपासून घ्यायची होती, कारण माझा लग्नाचा जो इडलीचा कुकर आहे ना तो स्टीलचा नाही आहे आणि त्याला ना त्यात इडल्या पण चांगल्या होत नाही, चिटकतात आणि त्याच्यातून वाफ पण खूप जाती. म्हणून ना खूप दिवसांपासून माझं चाललं होतं की इडलीचं घ्यायचं आणि साऊथ इंडियन पदार्थ मला खूप आवडतात, म्हणजे इडली डोसा मला खूप आवडतो, म्हणून घ्यायचं होतं. तर इकडं आपल्या शेंगा पण शिजून झाल्या ते आणि इकडं आपली खीर झाली आहे रताळ्याची. तर ना दिसायला तर एवढी भारी दिसते, आता टेस्टला काय माहिती, पण एवढी छान दिसते ना तर टेस्ट पण याची छानच असेल. यांचं सजेशन घेते आणि माझ्या मैत्रिणीला नेहमी मोठ्या मोठ्या वस्तू आवडतात, म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मैत्रिणीला बोलावलं. <laughs> कारण नेहमी ना आम्ही एकमेकींचं सजेशन घेतो का नाही का ही वस्तू ठेवायची की नाही ऑनलाईन मागवल्यावर. पण मला वाटलंच होतं त्यांना आवडन म्हणून, <laughs> कारण मोठं आहे ना खूप.
चांगले. डबल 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 आज बाईचा ताप नाही ना, एक साथ मोठे, ह्याची साईज पण मोठी आहे.
मला एवढं मोठं आवडत नाही ना पण.
हे एक साथ एवढ्या सगळ्या केलं तर वरचा टिफिन होऊन जाईल एक्स्ट्रा होईल.
पण ती किती मोठी वाटते ती कढई मोठी वाटते मला. प्लेटींचा काय प्रॉब्लेम नाही, पण कढई खूप मोठी वाटते.
आहे ना, मग डबल बसन ना खाली पाणी उकळायला.
आणि ते खाली जागा किती कमी आहे का? असंच असेल खाली.
ह्याचा
हा, त्या कढईच्या खाली बघा ना. हा, ती प्लेट ठेवल्यावर का त्या बरोबर त्या याच्यात येईल.
बसन बसन बसन, वाफ पाणी उकळून वाफ व्हायला बसन. छान आहे, चांगले, लय हलकं पण नाही, उलट हलकं खराब होऊन जाईल.
आवडली तुम्हाला?
आवडलं मला उलट. पण कसं आहे, मोठे प्रकार आवडतात, चांगले.
हं? काय करू, ठेवू का मग?
ठेवा ठेवा, काय नाही होत. एक दिवस मोठे मस्त वस्तू वापरायला काय नाही होत. परत म्हणतात चांगलं आहे नाही का? चांगले असं लय लवचिक पण नाहीये.
लवचिक नाहीये, क्वालिटी चांगली आली आहे, फक्त एवढंच का माझा प्रॉब्लेम मोठ्याचा.
नाही, चांगलं आहे, पटकन हे पण नाही होणार.
क्वालिटी चांगली आली. हे ढोकळ्याचं आहे, दोन ढोकळ्याच्या प्लेटी आहे आणि ते वड्या शिजवण्यासाठी.
नाही, डबल मोठी वस्तू कधी पण चांगली. एकदाच करून होईल ना तुमचं. एकदा हे दोन भांडे लावले, एकदा ते लावलं, काम झालं.
तर खूप छान आणि टेस्टी खीर झालेली आहे. तर ना मस्त अशी. आता वाजले ते 11:30 आणि सकाळपासून अजून चहा वगैरे काहीच काहीच नव्हतं खाल्लं. आता 11:30 वाजता खाते. तर मस्त अशी ही रताळ्याची खीर बनवली आहे आणि एक नंबर झाली आहे. तर रताळ्याची खीर खूप टेस्टी लागते. मी पहिल्यांदाच ट्राय केली, पण खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून पहा. मस्त रताळा असं मऊ मऊ शिजलंय, खूप भारी लागते टेस्ट. रताळे शिजवून पण त्याची खीर बनवतात, पण नाही का एकदम ती खूप पातळ होते, पण ही खूप याचं टेक्स्चर खूप छान दिसतं. एकदम अशी क्रीमी क्रीमी दिसते आणि त्यामध्ये ना असं किसलेलं खोबरं दिसतं. ते जे आपण किसलेलं रताळ आहे ना, ते किसलेलं खोबऱ्यासारखं दिसतं, तर खूप छान दिसतं. चला तर मग माझा हा आज उपवासाचा पहिला दिवस आणि फराळाचं करते मी. चला, आता वाजले ते संध्याकाळचे 5 आणि इथं Varad खातोय मॅगी. तर Varadला मॅगी करून दिली आणि मी माझ्यासाठी केलाय चहा. तर आज दिवसभर काही पाऊस आला नाही. दिवसभर आज असं ऊन येत जात येत जात होतं. आभाळ आलेला आहे पण पाऊस काय आलेला नाही. दुपारी खूप थोडा आला होता, तर मस्त ऊन पडलं होतं. चला तर मस्त आता मी ना माझ्या गॅलरीत बसून चहा पिते. उपवास आहे त्याच्यामुळे चहा केलाय. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.